अठ्ठावीस तारखेला बीडला आपण जाहीर सभा होती. किती पाऊस पडला तुम्हाला माहिती आहे? मग ती ऐन वेळेला ती रॅली आपल्याला रद्द करावी लागली. आता तीच रॅली आपण सगळे आता आले परत तिकडून लोक सगळे, आणि ती सतरा तारखेला आपण ती रॅली दिवाळीच्या अगोदर करणार आहोत. ताकद तुम्हाला दाखवावीच लागेल.
अजितदादाच्या पक्षाचे जास्त नेते मराठ्यांच्या विरोधात काम करतायत. आता बघा, सगळीकडून उठत बीडात मोर्चा काढीत आहेत. अजितदादा पुरस्कृतच मोर्चा असणार, तो पण सगळे त्यांचेच नेते असणार, पदाधिकारी पण त्यांचेच असणार. हे मराठ्यांच्या विरोधात चाललेलं षडयंत्र आहे आणि अजितदादाच्या सुद्धा चाललेलं आहे. फक्त ते अजितदादाला तोंडावर जाऊन गोड बोलतेत, टाळी देऊन बोलतेत, हातावर हात हाणून बोलतेत, म्हणून त्यांना वाटतं हे आपल्या जवळचे आहेत. तुम्ही साप पोचलेत हे मात्र ध्यानात ठेवा. एक ना एक दिवस आमच्या शब्दाचं तुम्हाला खरं वाटणं पश्चाताप येईल. तुम्ही साप पोचलेत, हे मराठ्यांचे प्युअर शत्रू आहेत.